त्यांनी मला बाथरूममध्ये नेलं आणि त्या टपवर बसवलं माझं शरीर खूप गरम झाले होते खूप दिवसाची भूक माझी मिटली नव्हती आता शरीर माझं गरम झालेलं असताना हळूहळू त्याने चुंबन घ्यायला चालू केला नंतर त्याने माझे पाय बाजूला केले आणि तिथे मी कविता मी तशी खूप कष्ट करायची माझ्या घरासाठी मी दिवसरात्र कष्ट करायची माझा नवरा पण खूप मेहनतीने पैसे कमवून आणायचा तो दारूच्या भट्टीवर कामाला होता मीही त्याच्यासोबतच त्या भट्टीवर कामाला जायचे आमचा एक लहान मुलगा होता मी माझ्या मुलाला शाळेत सोडून तशीच कामाला जायचे माझा नवरा सकाळी उठून लवकरच भट्टीवरती कामाला जायचा नवरा भट्टीवर गेल्यानंतर नवरा भट्टी चालू करत असे मला तसं काम माझ्या नवऱ्याचे सोबत दिलं होतं गावातल्या बायकासुद्धा त्या भट्टीवरती कामाला यायचा माझा नवरा तसा संस्कार होता त्याला असं बायांचा नाद नव्हता आणि तो कसलं व्यसनही करत नव्हता त्याच्यासोबत जे मित्र होते ते खूप व्यसन करायचे माझा नवरा घरी आला की मी माझ्या नवऱ्याला सांगत असायचे की तुमचे ते मित्र आहेत ना ते खूपच दारू पितात मला भीती वाटायची कि पन सोबत राउंड की माझा नवरा पण त्यांच्यासोबत राहून दारू पियाच चालू करतो की काय म्हणून मी त्यांना कायम दम द्यायचे पण माझा नवरा प्रत्येक वेळी हसून म्हणायचा अगं कविता मी काही त्यांच्यासारखं नाही मी तुझं ऐकतो आपलं घर जपायचं आहे हे ऐकून माझं मन थोडं हलकं व्हायचं खरंच माझा नवरा मनानं खूप मजबूत होता पण एक दिवस असं काय घडलं की माझ्या आयुष्याला कल्टणीच मिळाली त्या दिवशी सकाळपासूनच काहीतरी विचित्र होतं भट्टीवरचा कामगार शांत नव्हता लोक खुसखुस करत होते मी नेहमीसारखे काम करत होते पण सगळ्यांची नजरा माझ्याकडे विचित्रपणे वळत होत्या शेवटी एक पै चांगली मैत्रीण होती ती माझ्याजवळ आली तिच्या डोळ्यात काहीतरी धाटून आलं होतं ती कुजबुजून म्हणाली कविता मला काही सांगायचं आहे पण तुला धक्का बसेल मी गोंधळून तिच्याकडे बघितलं काय झालं मला सगळं सांग ना मी थोडा वेळ गप्प राहिले आणि मग म्हणाले तुझा नवरा काल रात्री तो गावाच्या त्या बाजूला जुन्या गोदामात काही लोकांसोबत दिसला ते सगळे एकत्र दारू पीत होती माझं डोकं फिरलं मी तिला उत्तर दिलं की माझा नवरा असं करणारच नाही तेवढ्यात ती म्हणाली माझं मनही तसंच म्हणतं कविता पण गावात चर्चा सुरू आहे मी तिला म्हणाले तू स्वतः पाहिलं नाहीस ना ती म्हणाली मी पाहिलं नाही पण लोक बोलतायत ते क्षणी मला माझ्या नवऱ्यावर संशय घेणं चुकीचं वाटत होत पण मनात कुठेतरी एक टूर्जन सुरू झालं मी घर गाठलं आणि रात्री नवऱ्याची वाट पाहत बसले रात्री तो उशिरा आला त्याचे डोळे थोडे सुजलेले होते चालण्यात थोडा लहर होता मी त्याच्याकडे पाहून विचारलं काय झालं आज उशीर झाला थो तो थोडा असला आणि म्हणाला अगं आज भट्टीवर जरा जास्त काम होत म्हणून वेळ लागला मी त्याच्याकडे मिरपून पाहिलं आणि मनात विचार येऊ हो लागले खोट सांगतोय का की खरंच थकलाय माझं मन कोलमडू लागलंय मला वाटलं होतं की माझं एकदम सावडलेलं आहे पण आता ते रात्री मला झोपच लागली नाही माझं मन त्याच विचार करत होत दररोजच्या कामामुळे आम्हा नवरा बायकोला वेळ द्यायला भेटतच नव्हता त्यामुळे काही दिवसानंतर आमच्या दोघांमध्ये चिडचिड तयार व्हायला लागली आमचं बोलणंही कमी होत गेलं दररोज माझा नवरा काम करून यायचा संध्याकाळी जेवण केलं की तो आरामात झोपून जायचा पण काही दिवसानंतर आमच्या चिडचिड तयार व्हायला लागली आणि त्या भांडणाचे मध्ये माझा नवरा खूप दारू प्यायला चालू केला आत्ता माझा नवरा बनवलेली दारूही पीत असायचा त्याला काही कळतच नसायचं तो अशा व्यवस्थेत काम करायला लागायला गावातल्या सगळ्या माणसांनी मालकांनी त्याला खूप समजावून सांगितले पण त्यांना काही ऐकले नाही उन्हाचे दिवस होते माझ्या नवऱ्याने एक दिवस खूप दारू पिले तसे मीही कामावरतीच होते माझा नवरा त्यांच्या मित्राच्या सोबत जाऊन दारू पिऊन यायचा माझं लक्ष माझ्या नवऱ्यावर असायचं पण मी काही करू शकत नव्हतो त्याच वेळीच माझ्या नवऱ्याने दारू पिल्यामुळे त्याची तब्येत असेल त्याला चक्कर यायला चालू झाले कामाच्या ठिकाणी उभा राहिला त्या ठिकाणी तो चक्कर येऊन पडू लागला आता कामाच्या ठिकाणी मी असल्यामुळे माझं लक्ष होतं मी लगेचच त्याच्या शेजारी जाऊन थांबले पण तो चक्कर येऊन खाली पडला भरपूर लोक भट्टीवर काम करत होते आणि आपल्या गावामध्ये फक्त माझा नवराच भट्टीचा ऑपरेटर होता त्याला त्या भट्टीमधलं खूप समजायचं दुसरं कुणालाही त्या समजत नव्हतं पण माझा नवरा चक्कर येऊन पडल्यानंतर माझ्या नवऱ्याचा मित्र सुनील त्याला लगेचच तिथे आला सुनीलने माझ्या नवऱ्याला धरलं आणि साईडला नेऊन बसवलं उन्हामध्ये आम्ही काम करत होतो मला उन्हामध्ये खूप घाम आला होता माझ्या नवऱ्याला तर पूर्ण घामाने भिजलेलं होतं आत्ता माझा नवरा सावलीत बसला होता सुनीलने माझ्याकडे पाहिलं तर माझं शरीर हे पूर्ण घामाने भरलं होतं घामाचे ते माझ्या शरीरावर दिसत होते सुनीलला त्यावेळेस मी खूप आवडले जरी माझ्या नवऱ्याचा मित्र असला तरीही तो मला खूप वाईट नजरेने पाहू लागला कारण सुनीलचं अजूनपर्यंत लग्न झालं नव्हतं सुनील हा नुकताच लग्नाच्या वयामध्ये आला होता आणि दिसायलाही खूप सुंदर होता तशी मीही दिसायला खूप सुंदर होते पण आमच्या परिस्थितीच्या मनाने मला या कामाला यावं लागायचं आईवडिलांनी हा नवरा पाहून खूप चुकी केली होती कारण की लग्नाच्या वेळेस तो कोणता व्यसन करत नव्हता पण आता त्याने खूप दारू प्यायला चावी केली होती आता मला त्याचा पश्चाताप होत आहे आता सुनील मी आणि माझा नवरा त्या सावलीखाली बसलो होतो थोड्या वेळासाठी भट्टी बंद केली होती माझा नवरा बेशुद्ध अवस्थेत होता आता सुनीलच्या माझ्यावरती लक्ष होतं सुनील माझ्या शेजारी बसल्या बसल्या माझ्या शरीरावरती नजर फिरवायला चालू केली त्याने माझं पूर्ण शरीर एकदम जवळून पाहिलं होतं आता भट्टीच्या तिथली डोळी माझ्या शरीरावरची पडली होती उन्हाचा खूप पारा होता अशा उन्हामध्ये मला घाम पण खूप आला होता माझ्या शरीरावर तो घाम दिसत होता तरीही माझं सौंदर्य कमी झालं नव्हतं सुनील आता माझ्या शरीरावरती चांगला फुकला होता अशा कंडिशनमध्ये मी मालकाला सांगितले आणि माझ्या नवऱ्याला घेऊन घरी जाण्याचा निर्णय घेतला आता माझ्यासोबत कोण येणार तर माझ्या नवऱ्याचा मित्र हा सुनीलच येणार असं मालकाने सांगितलं कारण की सुनील हा माझ्या नवऱ्याचा खूप जवळचा मित्र होता मी सुनीलला म्हणाले सुनील भाऊजी त्यांच्यासाठी गाडी बघा ना असं म्हटल्यावर नंतर सुनीलने चटकन त्याची बुलेट काढली आणि माझ्या नवऱ्याला बसून आम्ही आमच्या घरी घेऊन आलो गाडी चालवत असताना गाडीच्या आरश्यामधून सुद्धा सुमेची नजर माझ्यावरच होती माझे लक्ष माझ्या नवऱ्यावरती लागलं होतं कारण माझा नवरा माझ्यावरती खूप प्रेम करत होता पण आता इतक्या दिवस आमच्या दोघांमध्ये काही झालं नव्हतं दोघे एकमेकांना एक वेळ सुद्धा देऊ शकलो नव्हतो त्यामुळे माझ्या शरीरात सुद्धा तो बद्दल जाणवत होता मीही सुनील भाऊजीकडे बघून थोडीशी हसली होती त्याच वेळेस सुनीलला माझ्यावरती प्रेम व्हायला हो चालू झालं होतं मला समजलं होतं सुनीलचं माझ्यावरती खूप प्रेम आहे कारण की त्या दिवशी मी त्यांना खूप चांगलं बोलत होते मला असं वाटलं होतं की सुनील भाऊजी देखील माझ्यावरती आता वेळे झाले आहेत अशातच मी माझ्या नवऱ्याला त्यांच्यासोबतच माझ्या घरी घेऊन आले घरामध्ये आल्यानंतर सुनीलला मी बसायला सांगितलं नवऱ्याला मी माझ्या बेडरूममध्ये नेऊन सोडलं आणि थोडी फ्रेश होते म्हणून मी बाथरूमच्या आतमध्ये गेले मी सुनीलला सांगितलं की सुनील, सांगित सुनील भाऊजी तुम्ही तेच सोप्यावरती बसा मी फ्रेश होते तिथं खूप ऊन होते उन्हामुळे माझं शरीर पूर्ण खराब झालं आहे तर मी स्वच्छ करून येते असं म्हणून मी बाथरूममध्ये गेले बाथरूममध्ये गेल्यानंतर आमच्या बाथरूमच्या कडीला एक होल होतं त्या होलातून सगळं काही आतमधलं दिसत होतं सुनील भाऊजी त्या दारापाशी येऊन थांबले होते मी आतमध्ये माझे शरीर पूर्ण पुसत होते सुनील भाऊजींनी त्या होलातून आतमध्ये माझं शरीर पूर्ण पाहिलं त्यावेळेस सुनीलच्या शरीरामध्ये कसं तरी होऊ लागलं कारण की सुनीललाही सुद्धा एक शरीरीत तयार झालं होता त्याचंही लग्न करायचं होतं आता तोही माझ्या शरीरावरती मरू लागला होता मला माहिती होतं की दरवाज्याला होल आहे तरी पण मी या सगळ्या गोष्टी करत होते मी बाथरूममध्ये गेल्यानंतर माझे कपडे बाजूला करून माझं शरीर स्वच्छ करत होते स्वच्छ करत असताना मी त्यावेळ बाहेरच विसरायला होते मग मी बाहेरून सुनील भाऊजींना त्यावेळ घेण्याची विनंती केली तेवढ्यात के तिने गपचूप तिथल्या सोप्यावरची टावेळ आणून दिले जसं मी टावळ घेण्यासाठी दरवाजा उघडला तसं सुनील भाऊजी आतमध्ये येऊ लागले आतमध्ये डोकावून पाहू लागले कारण की त्यांना जे पाहिजे होते ते आता सुनील भाऊजींना मी आतमध्ये बोलावलं आतमध्ये बोलावल्यानंतर त्याने मला त्या अवस्थेत पाहिलं सुनील भाऊजींना त्या शरीर नियंत्रित राहिले नाही त्याने मला तिथेच पकडलं आणि त्या टपवर बसवलं आणि माझ्या शरीराशी खेळू लागले माझे शरीर खूप गरम झाले होते खूप दिवसाची भूक माझी मिटली नव्हती हो आता माझं शरीर गरम झालेलं असताना सुनील भाऊजी माझ्या शरीराशी खेळू लागले होते हळूहळू त्यांनी चुंबन घ्यायला चालू केला त्यानंतर त्यांनी माझे पाय बाजूला केले आणि त्यांना हवं तसं सुंदर वेळेचा अनुभव घेऊ लागले तसं बघायला गेलं तर माझ्या नवऱ्याने जसे अनुभव मला आजपर्यंत दिले नाही त्यापेक्षा जास्त सुंदर वेळेचा अनुभव सुनील मला देत होता आता इथून पुढे मी त्याला सुनील भाऊजी बोलत नव्हते सुनील भाऊजी बोलत नव्हते सुनीलच बोलत होते मी त्याला म्हणत होते सुनील आता खूप झालं बस कर माझं शरीर खूप दुखायला लागला आहे आता मला ते सहन होत नाही असं बोलत बोलत माझ्या डोळ्यातून पाणीसुद्धा येऊ लागला मला त्रास होत होता कारण इतक्या दिवसामध्ये आमच्या असा काही प्रसंगच आला नाही तो प्रसंग आज आला आता त्यामुळे मला खूप दुखायला लागले होते मी सुनीलला म्हणत होते पण सुनील काय ऐकतच नव्हता सुनीलला मी ओरडून सांगत होते सुनील अरे बस ना आता बस तर कर ना असं मी खूप वेळा म्हणत होते पण सुनील माझ्या शरीराच्या चांगलीच वाट लावली आता माझं शरीर पूर्ण दुखायला लागलं होतं काही वेळानंतर सुनील हा थोडा शांत झाला सुनीलची पहिलीच वेळ होती पण माझी ही पहिली वेळ नव्हती मला या गोष्टीला खूप अनुभव होता पण खूप दिवस झाले होते मला सुंदर वेळेचा अनुभव मिळाला नव्हता म्हणून मी पण खूप जाम झाले होते पण सुनीलने मला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला सांगितले पण मी नाही म्हणाले कारण असं सुंदर वेळेचा अनुभव मी पहिले कधीही घेतले नव्हते पण सुनीलने माझं ऐकलं नाही वेळेचा अनुभव घ्यायला लागला पण काही वेळाने मला पण असा अनुभव घ्यायला मजा येऊ लागली आणि पाच मिनिटाची तो शांत झाला आणि रंगाच्या चार पाच पितकार्या माझ्यावर सोडला सुनील माझ्यासोबत सगळ्या गोष्टी केल्या होत्या आता सुनील माझ्या शरीराकडे वळूनही बघायला तयार नव्हता सुनील जसा उठला तसा बाथरूममधून बाहेर आला तो जाऊन सोप्यावरती बसला मला पण सुनील या अशा गोष्टीची गरज होती कारण इतक्या दिवसा आमच्या दोघांमध्ये काही झालं नव्हतं सुनीलला अशा या गोष्टी मी कशा सांगणार कारण सुनील हा माझ्या नवऱ्याचा चांगलाच मित्र होता कारण माझा नवरा त्याला सगळ्या गोष्टी सांगत होता सुनीलला आमच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी माहीत होत्या त्यामुळे सुनीलला या सगळ्या गोष्टी करायला काहीच अवघडलं गेलं नाही सुनीलने दिवशी माझ्यासोबत खूप साऱ्या काही गोष्टी केल्या पण त्या मी विसरून सुनीलला म्हणाले सुनील तू आता काय खाणार का तेवढ्यात सुनील म्हणाला नको आता मला काही तेवढ्यात मी म्हणाले अहो चहा करते ना बसा चहा पिऊन जा चहा घेऊन मी हॉलमध्ये आले आणि सुनीलला म्हणाले सुनील आता जे आपल्यात काही झाले ते फक्त आपल्यामध्येच ठेवा यांना आतलं काही सांगू नका सुनील पण म्हणाला ठीक आहे मग नंतर काही दिवसात माझा नवरा जास्त दारू प्यायला लागला कारण की हा सुनील माझ्या नवऱ्याला खूप जास्त दारू पाहत होता आणि माझ्या नवऱ्याने जास्त दारू पिल्यानंतर त्याला चक्कर येत होते चक्कर आल्यानंतर मी त्याला घरी आणत होते आणि त्याला घरी आणल्यानंतर सुनीलच्या आणि माझ्यात हा असा कार्यक्रम चालू व्हायचा सुनीललाही चांगले वाटायचं पण काही दिवसानंतर सुनीलला माझ्याची आवड कमी झाली एक दिवस असंच माझ्या नवऱ्याने मला चांगलंच ओळखून घेतलं माझ्या नवऱ्याने दारू न पिताच त्याला चक्कर यायचं नाटक केलं कामावरती तो न दारू पिता सुद्धा चक्कर येऊन पडला सुनीलला वाटले यानंतर दारू पिली असेल अशा कंडिशनमध्ये मी आणि सुनीलने माझ्या नवऱ्याला घरी आणलं आणि मी माझ्या नवऱ्याला बेडरूममध्ये सोडला आणि नेहमीप्रमाणे आमचा दोघांचा खेळ चालू झाला माझा नवरा लपून पाहत होता की नेमकं माझ्या बायकोचं काय चाललं आहे काय दरवेळेस माझं असं होतं तसं माझी बायको कितपत माझ्यावरती लक्ष ठेवते मग माझा नवरा बेडरूममध्ये मा उठून आला आणि हॉलमध्ये पाहतो तर सुनील सुंदर वेळेचा अनुभव देत होता आमचं काय माझ्या नवऱ्याकडे लक्ष नव्हतं तेवढाच नवरा अचानक हॉलमध्ये आला आणि समोरचं दृश्य पाहून एकदम थरथरला मी आणि सुनील एकमेकांच्या खूप जवळ होतो आणि वातावरणात एक अवस्थ शांतता होती त्याच्या डोळ्यामध्ये जे घडलं त्याने तो गोंधळून गेला इतका की क्षणातच त्याला चक्कर आली आणि तो खाली कोसळला मी लगेच सावरला धावले आणि सुनील काही न बोलता निघून गेला पण माझ्या नवऱ्याला हो चांगला धक्का बसला सुनीलला आता खूपच टेन्शन आलं होतं की सुनीलने स्वतःच्या मित्राच्या बायकोसोबतच हे असं केलं होतं पण त्याची तरी काय चूक मित्राच्या बायकोला सुद्धा हे सगळं हवं होतं ना आता माझा नवरा शुद्धीवर यायला चालू झाला तो तडफडत होता की माझ्या बायकोने मला धोका दिला अशा बायको मला धोका दिला आता माझा नवरा चांगल्या शुद्धीवर आला तोपर्यंत मी सगळं सांगून व्यवस्थित बसले होते नवऱ्याने जे पाहिलं तोच नवरा बोलत होता मला दोन तीन कानाखाली राहल्या आणि म्हणाल्या हे काय करतेस तू माझ्यात काय कमी आहे का हे बाहेरच्या लोकांसोबत असं काय करतेस तुला थोडी तरी लाद वाटते का जर आपला नवरा असं करतोय तर त्याची किती काळजी घ्यायला पाहिजे आणि नवऱ्याच्या पाठीमागे असले धंदे करतेस उद्याच्या उद्या, उद्या तू हे घर सोडून बाहेर जा मी खूप गयावया करायला लागले नवरा मला सोडून जाण्याची भाषा करत होता आता आमच्या दोघांमध्ये खूप अंतर तयार झालं होतं नवऱ्याने मला पूर्ण सोडून दिलं होतं काही दिवसा नवरा माझ्याशी बोलणं बंद केलं आमचे लहान मुले हे मी सांभाळत होते माझ्या एका चुकीमुळे माझ्या नवऱ्याचा विश्वास माझ्यावरती उठला होता नवऱ्याने मला घा गा, घराबाहेर काढलं आता मी काय करणार माझ्यावरती ही खूपच वाईट वेळ आली होती मी दोन दिवस घराच्या बाहेर राहिले घराच्या बाहेर अंगणामध्ये दोन दिवस मी भर उन्हामध्ये राहिले माझ्या नवऱ्याला माझी खूप कीव आली कारण माझ्याकडून झालेल्या चुकीचा पश्चाताप होत होता मला त्या गोष्टीचा खूप त्रासही देखील होत होता मी त्याच वेळेस ठरवलं की माझ्याकडून पुन्हा अशा गोष्टी होणार नाही जरी माझा नवरा कसा जरी असला तरी माझ्याकडून अशी चूक होणार नाही मी त्याच वेळेला ठरवलं आणि नंतर माझा नवरा घरी आल्यानंतर मी त्याला या गोष्टी बोलून दाखवल्या माझ्या नवऱ्याने माझ्यावरती विश्वास दाखवला माझ्या नवऱ्याने मला माफ केला हा खूप माझ्या नवऱ्याचा मोठेपणा होता माझा नवरा खूप चांगला आहे जरी त्याने दारू पिली तरी त्याचं रक्षण करणं माझं काम आहे पण काही दिवसानंतर आम्ही आमचं गाव सोडून शहरामध्ये राहायला आलो शहरामध्ये तर याचा अशा गोष्टीचा तर काही संबंध येत नाही मी घरीच असते माझा नवरा फक्त कामाला जातो कामावरून घरी आल्यानंतर आम्ही एकमेकांशी खूप प्रेम करतो आत्ता माझ्या नवऱ्याला खूप माझ्यासाठी वेळ देण्यासाठी मिळतो आमच्या दोघांमध्ये आता दुसरं मूल झालं आहे आणि आमचा सुखाचा संसार चालू आहे आता माझा नवऱ्याचा खूप चांगला झाला आहे नवऱ्याने दारू सोडण्यात मित्रांनो माझ्या एका निर्णयामुळे मला किती त्रास झाला आणि त्याचे आदर हे मला घडले पण अशा परिस्थितीमध्ये आपापल्यासोबत साथ देणारे व्यक्ती खूप चांगला असावा नाहीतर आयुष्याची बर्बादी व्हायला वेळ लागत नाही त्यामुळे कोणत्याही वेळेस निर्णय घेण्यात चुकू नका आणि प्रत्येकाला द्या त्या मर्यादापर्यंत ठेवा तर मित्रांनो कशी वाटली कथा अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करायला विसरू नका